ShivKranti T V news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. ShivKranti T V Dinbandhu news संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, त्र्याहत्तर सत्याऐंशी सदोतीस अठ्ठ्याहत्तर शून्य एक.
मराठ्यांच्या लेकरांपेक्षा प्रकृती महत्त्वाची नाही जरांगे. योग नियोजित कार्यक्रम ठरल्याप्रमाणेच. मराठा समाजाच्या लेकरांपेक्षा माझी तब्येत महत्त्वाची नाही. पुढील सर्व नियोजित रॅली, सभा ठरल्यानुसार पार पडतील, असे मराठा आरक्षण आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी रविवारी येथे पत्रकार परिषदेत सांगितले. राज ठाकरे यांच्या वक्तव्यावर बोलताना जरांगे पाटील म्हणाले, गाड्या फोडणाऱ्यांच्या विचारांनी राज्य चालत नाही. कोठेही दंगली होणार नाहीत. राज ठाकरे यांना आरक्षणाची गरज नसेल, परंतु गरीब मराठ्यांना आरक्षणाची गरज आहे. जरांगे म्हणाले, शिवेंद्रराजे भोसले हे छत्रपती शिवरायांचे वंशज, त्यांच्याविरोधात उमेदवार नसेल. एकशे तेरा आमदार पड पाडणार, पण नेमके कोण आता सांगणार नाही. प्रकाश आंबेडकरांबाबत आदर, त्यांनी लोकभावना लक्षात घ्यावी.